जय भीम, जय शिवराय मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळाकडून राबवण्यात येणाऱ्या बांधकाम कामगार योजनेतून सायकलचा लाभ कसा घ्यायचा याबाबत आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. राज्यात इमारत व इतर बांधकामांच्या कामाचे ठिकाण हे शहरामध्ये, शहराच्या बाह्य भागात व शहरापासून दूर अंतरावर विखुरलेले असते. बांधकामाच्या ठिकाणी जाण्याकरता वाहनांची सुविधा नसते. बांधकाम कामगारांना कामाकरिता त्यांच्या राहत्या ठिकाणापासून दूर अंतरापर्यंत पायी जाण्याशिवाय कोणताही पर्याय उपलब्ध नाही. वेळेत आणि विना अडथळा पोहोचता यावे यासाठी सायकल हा एक उत्तम माध्यम आहे. त्यामुळे बांधकाम कामगार योजनेतून बांधकाम कामगारांना महाराष्ट्र सरकार 4500 रुपये सायकल खरेदीसाठी बँक खात्यात DBTद्वारे जमा करते. आता आपण पाहूया बांधकाम कामगार योजनेतून सायकल मिळवण्यासाठी काय अटी व काय शर्ती आहेत. अर्जदार कामगार हा महाराष्ट्र राज्याचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील बांधकाम क्षेत्रातील कामगारास या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. मंडळाकडे नोंदणी जीवित असलेले पात्र बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. बांधकाम कामगार राज्य किंवा केंद्र शासनाद्वारे सुरू करणाऱ्या एखाद्या योजनेचा लाभ घेता कामा नये. योजनेअंतर्गत सायकलचा लाभ मिळवण्यासाठी अर्ज करणे आवश्यक आहे. बांधकाम कामगारांनी प्रथम सायकल खरेदी करावी व त्यानंतर सायकल खरेदीची पूर्ण रक्कम मंडळ अदा करेल. योजनेअंतर्गत कामगारांना अधिकतम 4500 रुपयाचे आर्थिक सहाय्य दिले जाते. त्यामुळे सायकलची किंमत अधिक असल्यास वरील रक्कम लाभार्थी कामगारास भरणे आवश्यक आहे. मला माहिती आहे तुम्ही भरपूर हुशार आहे, तुम्ही मस्त लाखभर रुपयाची सायकल खरेदी करचाल, पण तेवढी रक्कम शासन देत नाही.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
कामगाराच्या कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न 2 लाखापेक्षा जास्त असता कामा नये. त्यानंतर कामगाराजवळ कोणतेही वाहन असता कामा नये. त्यानंतर पाहूयात आपल्याला कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत. 1 आधार कार्ड, 2 पॅन कार्ड, 3 रहिवासी दाखला, नंतर आहे 90 दिवसाचे प्रमाणपत्र, कायमचा पत्ता असणारा पुरावा, ईमेल ID, mobile number, काम करत असणाऱ्या बांधकामाचा किंवा कामाचा पत्ता, त्यानंतर नोंदणी अर्ज, पासपोर्ट साईजचे 3 फोटो, बँक पासबुक, जन्माचा दाखला, या ठिकाणी शाळेचा दाखला असेल तर तो सुद्धा चालेल. नगरपालिकेकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र किंवा ग्रामपंचायतीकडून ग्रामसेवकाकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र, नंतर आहे घोषणापत्र. तुम्हाला जर विश्वकर्मा योजनेतून 15,000 रुपये फुकट मिळवायचे असतील आणि 3 लाख रुपयांचे कर्ज पाहिजे असेल तर या व्हिडिओवरती क्लिक करा आणि बांधकाम कामगार योजनेच्या अधिक माहितीसाठी या व्हिडिओवरती क्लिक करा.